यांना या दंगली घडवण्यासाठी देवाचा पुळका आलेला आहे. या ठिकाणी सगळ्यांच्या भावना अतिशय तीव्र आहे. या ठिकाणी अमोल भाऊने आम्हाला आवाहन केलं होतं, सगळ्यांनी संयम धरा, आपल्याला आपला सण साजरा करायचा आहे. या ठिकाणी महायुती सरकारने या सणाला राज्य महोत्सवाचा दर्जा दिलेला आहे, त्याला आपल्याला गालबोट संगमनेरमधून लागून द्यायचं नाही. या अमोल भाऊंनी सर्व कार्यकर्त्यांना आवाहन केलं, या संगमनेरची शांतता आपल्याला या ठिकाणी बिघडू द्यायची नाही असं आवाहन केलं. या ठिकाणी माझं या संगमनेर शहराच्या PIला आणि या DYSP सोनवण्यांना जाहीर आव्हान आहे. या भाऊ यांचं पोलीस शहरावरचं पूर्ण कंट्रोल संपलेलं आहे. हे कोणाच्या तरी ताटाखालचे मांजर आहे, माझा जाहीर आरोप आहे. प्रत्येक ठिकाणी यांना कोणत्याही गोष्टीचा सिरियसपणा नाही. कारण अमोल भाऊची घटना घडली, फक्त स्वतःचा बॉडीगार्ड सोडून एक पोलीस त्या ठिकाणी उपस्थित नव्हता. म्हणजे हा प्री प्लॅन कार्यक्रम हा गुलेवाडीपासून आज चालू आहे आणि याच्यात इथले दोन्ही अधिकारी सहभागी आहे. काल एक बातमी प्रसिद्ध झाली आहे, काल एक बातमी प्रसिद्ध झाली आहे, आर्थिक याच्यातून काहीतरी हे प्रकरण एका पोर्टलला ही बातमी आली. या ठिकाणच्या DYSP Sonawane यांच्या नावाने ती बातमी आली. अजूनपर्यंत या सोनवणेंनी याच्यावर स्टेटमेंट काय दिलं नाही. काय प्रकारे या सोनवणेंना आणि या देशमुखां साहेबांची इथून पहिली बदली करा असं या तमाम कार्यकर्त्यांचं आव्हान आहे. या ठिकाणी साहेब भाऊ हे राहिले तर हे गाव शांत राहणार नाही. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र. थांबतो या ठिकाणी. जय.